Hello, the spicy kadhai किचनमध्ये आज आपण इथे असे हेल्दी टेस्टी भरपूर सारे प्रोटीन असलेला इथे आज आपण असा नाश्ता बनवणार आहोत. अशा थंडीच्या वातावरणामध्ये ना हा पौष्टिक हेल्दी नाश्ता नक्की तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी लागतो. हे बघा किती छान असा दिसतोय, तेवढाच तो खायला पण हेल्दी आणि खूप म्हणजे खूप चविष्ट लागतो. नक्की ट्राय करून बघा. हा जो नाश्ता आहे ना संध्याकाळी 4 ते 5 वेळात किंवा 5 ते 6 वेळात या भूक लागते ना त्यावेळेला पण तुम्ही असा नाश्ता बनवून खाऊ शकता. चला तर आता आपण बघूया हा नाश्ता कसा बनवायचा ते. आता आपण हा नाश्ता बनवण्यासाठी इथे 1 वाटी ओले मटार घेतलेले ते याच्यामध्ये आपण ॲड करून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे आपण बारीक रवा ॲड केलेला आहे. इथे आपण अर्धी वाटी दही ॲड करणार आहे. 4 लसणाच्या पाकळ्या, 4 आल्याचे तुकडे घेतलेले, 2 हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेले. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या तिखटनुसार टाकू शकता. आता आपण हे पण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. इथे आपण थोडीशी कोथिंबीर पण ॲड केलेली, थोडेसे इथे जिरे टाकून घ्यायचे. इथे अर्धा चमचा हळद पण ॲड करायची आणि त्याच दह्याच्या वाटीमध्ये थोडंसं पाणी इथे मी ॲड केलेलं आहे. आता आपण हे ना मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा इथे आपण मिक्सरला हे छान बारीक इथे फिरवून घेतलेलं आहे. थोडंसं हवं तर इथे पाणी ॲड केलं तरी चालेल. असंच सेम करून घ्यायचं आहे. आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी आपण ॲड करून घेणार आहोत. आता आपण या मिश्रणामध्ये एक कांदा इथे असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण इथे मी ॲड केलेला आहे. अर्धा टोमॅटो इथे मी ॲड केलेला आहे. इथे भरपूर सारी कोथिंबीर ॲड केलेली आहे. इथे आपण आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा भरून इथे धने जिरे पावडर ॲड केलेली आहे. आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर आहे ना आपण हे मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता हे बघा इथे आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. सेम परफेक्ट असंच बनवून घ्यायचं आहे. चला आता आपण इथे लगेच नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तुम्ही याच पद्धतीने बनवून घ्या, अतिशय आपला हेल्दी आणि पौष्टिक असा इथे नाश्ता तयार होतो. इथे ना 1 चमचा भरून तेल टाकून घ्यायचं. पॅन गरम झाला छान की तेल टाकून घ्यायचं 1 चमचा भरून आणि छान असं पसरून घ्यायचं पूर्ण तेल. तेल टाकल्यानंतर इथे ना थोडेसे असे तीळ टाकून घ्यायचे. मिश्रण आहे ना ते असं पसरून घ्यायचं याच्यावर पूर्ण. हे बघा इथे तुम्हाला जी साईज हवी ना त्या साईजचे तुम्ही इथे नाश्ता बनवून घ्यायचा. इथे वरती ना अजून थोडेसे तीळ टाकून घ्यायचे.
2 मिनटं हे छान मीडियम गॅसवर होऊन द्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर इथे 2 मिनिटांनी आहे ना आपण ह्याची जी किनार आहे ना ही अशी सुट्टी करून घ्यायची, म्हणजे आपले हे तुटत नाही. आणि सावकाश इथे आपण असा हे बघा चेंज करून घेतलेला आहे. बघा दिसायला किती छान दिसतोय ना, छान असा मस्त खरपूस भाजून घ्यायचा इथे आपण. फक्त इथे काय करायचं, गॅसची फ्लेम आहे ना ही मीडियमच ठेवायची, म्हणजे आपले इथे करपत नाही. आणि जर तुमचे बनवताना तुटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये काय करायचं, 1 चमचा डाळीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ ॲड केलं तरी चालेल, पण शक्यतो हे तुटतच नाही. ह्याच्यामध्ये रवा असल्यामुळे हे छान क्रिस्पी होतात. आता आपण बघूया ही साईड झाली का. वाव, हे बघा खालची पण साईड छान मस्त अशी भाजली गेलेली आहे. दोन्ही साईड अशा छान खरपूस भाजून घ्यायच्या. बघा इथे छान मस्त असं भाजले गेलेले. आता हे झालंय, आपण काढून घेऊया. सेम असंच भाजून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता छान मस्त असा हिरवा कलर आलेला आहे आणि भाजल्यानंतर छान असा गोल्डन कलर आलेला आहे. याच प्रकारे इथे भाजून घ्यायचं. आता मी हे काढून घेते. इथे मी पुन्हा तेल टाकून घेतलं, थोडेसे तीळ ॲड केले आणि इथे दुसरंही तुम्हाला सोडून दाखवते. आपलं हे झाले, आपण चेंज करून घेऊया. वाव, हे बघा किती छान मस्त असं भाजले गेलेलं आहे. आणि हे चेक करूया. तुम्हाला ज्या साईजमध्ये हा नाश्ता हवा असेल ना तीच साईज तुम्ही इथे बनवू शकता. जेवढा दिसायला छान दिसतोय ना तेवढाच हा खायला अतिशय टेस्टी, हेल्दी, पौष्टिक असा नाश्ता आहे. नक्की ट्राय करा. आणि पुढचेही मी सर्व असेच बनवून घेणार आहे.
तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल ना, हेल्दी पौष्टिक, तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल ना सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि अशीच एक छान मस्त टेस्टी रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया.
आता मी हे काढून घेते. तोपर्यंत तुम्ही असे हेल्दी, पौष्टिक, टेस्टी नाश्ता बनवून खाऊ शकता. आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.